पुढची बातमी बघूया. DRDOनं विकसित केलेल्या कोरोनाविरोधी औषधाला नुकतीच औषध महानियंत्रकांनी परवानगी दिलेली आहे. आता दुसरी चांगली बातमी आली असून हे औषध मंगळवारपासून म्हणजेच अकरा मे पासून उपल-, उपलब्ध होईल अशी माहिती DRDOचे अध्यक्ष Ji Satish Reddy यांनी दिलेली आहे. DRDOनं भारतीय संरक्षण क्षेत्रामध्ये अनेक नेत्रदीपक अशा उपलब्धी प्राप्त केलेल्या आहेत. कोरोनाविरोधी लढ्यातही DRDOनं तेजस लढाऊ विमानांपासून ऑक्सिजन निर्मिती करून दाखवलेली आहे. त्याचा अवलंबही देशात सुरू झाला आहे. आता कोरोना विरोधी औषध सुद्धा two DG या नावानं निर्माण केलं जात आहे. औषधामुळे कोरोना रुग्ण लवकर बरे होतात, तसंच त्यांना बाहेरून द्याव्या लागणाऱ्या ऑक्सिजनचं प्रमाण खूपच कमी होतं असा दावा DRDOनं केला आहे. रविवारी DRDOचे अध्यक्ष Ji Satish Reddy यांनी हे औषध अकरा मे पासून बाजारात उपलब्ध होण्यास सुरुवात होईल असं सांगितलंय. सुरुवातीला या औषधाचे दहा हजार डोस बाजारात येऊ शकतात. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच रुग्णांनी हे औषध घ्यावं असंही रेड्डी यांनी सांगितलेलं आहे. DRDOनं हे अँटी कोरोना औषध उद्यापासून उपलब्ध होणार असल्याचं सांगितलंय. DRDOच्या या औषधाला औषध महानियंत्रकांनी परवानगी देखील दिलेली आहे. two DG नावाच्या या औषधाचा वापर करता येऊ शकणार आहे. हे औषध भुकटी स्वरूपात वापरता येणार आहे. डॉक्टर रेड्डीज लॅबकडे या औषधाच्या आपत्कालीन वापरासाठीची परवानगी, त्याची जबाबदारी दिली गेलेली आहे. या नव्या औषधामुळे कोरोनाबाधित रुग्णांना खूप मोठा फायदा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र सोबतच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे औषध द्यावं असं देखील DRDO कडून स्पष्ट करण्यात आलंय. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले न्यूज कोऑर्डिनेटर तुषार शेटे सध्या फोन लाईनवरनं. तुषार, उद्यापासून हे औषध वापरासाठीची परवानगी मिळणार आहे. औषध महानियंत्रकांनी त्या पद्धतीची परवानगी दिल्याचं समजतंय, काय सांगता येईल त्याबद्दल?
अगदी खरं आहे अजिंक्य, कोरोनाच्या संकटात एक खूप मोठा दिलासा या औषधांना मिळू शकतो, कारण की या औषधाच्या आतापर्यंत तीन वेळा मानवी चाचण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यातला फरक असा झालेला आहे की देशामधल्या अकरा रुग्णालयांमध्ये एकशे दहा कोरोना रुग्णांवरती या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत आणि याच्यात रिझल्ट याचे चांगले दिसून आलेले आहेत. सर्वसामान्य रुग्ण ज्या पद्धतीने बरे होतात त्याच्या साधारण अडीच ते तीन दिवस आधी हे औषध घेतलेले रुग्ण बरे झालेले आहेत.
हम्म.
सत्तावीस रुग्णालयांमध्ये ही चाचणी पार पडलेली आहे आणि ज्यामध्ये ज्या रुग्णांवरती चाचणी करण्यात आली किंवा जे रुग्ण या चाचण्यांच्या ट्रायलमध्ये सहभागी झालेले होते त्यापैकी बेचाळीस टक्के रुग्णांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा झाली आणि मुख्य म्हणजे त्यांना बाहेरनं जो ऑक्सिजन द्यावा लागतो तो ऑक्सिजन द्यावा लागलेला नाहीये.
हम्म.
त्यामुळे हे औषध खूप फायद्याचं ठरू शकतं. D R D Ochi Institute of Nuclear Medicines and Alliance आणि हैदराबादची Centre for Cellular and Molecular Biology या दोघांनी संशोधन करून हे औषध बाजारात आणलेलं आहे.
हम्म.
अकरा मे म्हणजे अक्षरशः उद्यापासून ते बाजारात उपलब्ध होईल. सुरुवातीला साधारण दहा हजार डोस उपलब्ध होणार आहेत. अजिंक्य, जर आपण बघितलं हे औषध कोरोनासाठी यासाठी फायद्याचं ठरणार आहे, कारण की हे औषध दिल्यानंतर शरीरातल्या कोणत्या पेशी नादुरुस्त झालेल्या आहेत किंवा कोणत्या पेशींवर व्हायरसचा अटॅक झालेला आहे ते शोधायला मदत होणार आहे आणि थेट टार्गेटेड ट्रीटमेंट या औषधामुळे शक्य होणार आहे.
हम्म.
आतापर्यंत आपण जी औषधं देतो आहे ती जनरल व्हायरस कंट्रोल करण्यासाठी देतो आहे, मात्र आता स्पेसिफिक सेलला टार्गेट केलं जाऊ शकतं आणि त्या सेलवरती टार्गेटेड ट्रीटमेंट दिली तर रुग्ण लवकरात लवकर बरे व्हायला मदत होणार आहे.
हा हा तुषार, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. उद्यापासून हे औषध वापरण्याची परवानगी दिली गेलेली आहे. भारतीयांसाठी, देशभरातल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी म्हणता येईल. two D G नावाच्या या औषधाचा वापर उद्यापासून करता येऊ शकणार आहे.
सामान्य माणसाची लूट होऊ देऊ देता कामा नये.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आणि रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांची होणारी फरफट थांबली नसतानाच एच आर सी टी आणि आर टी पी सी आरसाठी रुग्णांची लूट अद्याप सुरूच आहे. सरकारनं दोन्ही चाचण्यांचे दर ठरवून दिलेले असताना सुद्धा खासगी लॅब्सकडून या रुग्णांची लूट सुरू आहे. या लॅब्सकडून अतिरिक्त पैसे उकळण्याचं काम सुद्धा सुरू आहे. सरकारनं ठरवून दिलेल्या दरांहून दोनशे ते तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत अतिरिक्त दर आकारले जात असल्याचं आता उघडकीला आलेलं आहे. खाजगी लॅबकडनं अतिरिक्त पैसे उकळण्याचं काम अजूनही सुरूच असल्याचं समोर येत आहे. सरकारनं जे ठरवून दिलेले दर आहेत या दरांपेक्षा जास्त दर आकारले जात आहेत. या पद्धतीनं सातत्यानं तक्रारी केल्या जात आहेत. न्यूज एटीन लोकमतनं या संदर्भातला रियालिटी चेक देखील केलेला आहे.